नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ठेकेदारानेच कंपनीला लावला तब्बल 22 लाख रुपयाचा चुना. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे घडली घटना. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे सुरू असलेल्या विद्युत विभागाच्या फीडर उभारणीच्या कामात ठेकेदारानेच तब्बल 22,09,347 रुपयाचा चुना कंपनीला लावल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की, अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे गावठाण फीडर उभारणीसाठी उतरवलेले विद्युत खांब ठेकेदाराने लंपास करून संबंधित कंपनीला चुना लावल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या कंपनीचे डेप्युटी मॅनेजर अलंकार विद्याधर भटंगे यांनी अहमदपूर पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लातूर परिमंडळ अंतर्गत सुरू असलेल्या गावठाण फीडर उभारणीचे कंत्राट अशोका बिल्डकॉन लिमिटेड कंपनीला विद्युत वितरण कंपनीकडून मिळाले आहे. त्या कामासाठी विद्युत ठेकेदार मे देशदूत इलेक्ट्रिकल्स, भोसले वस्ती, पोस्ट बेंबळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांना देण्यात आले होते. तर ठेकेदार हा हर्षवर्धन महावीर यादव आहे. या कामासाठी 24,03,881 रुपयाचे 173 लोखंडी पोल कंपनीकडून ठेकेदाराला देण्यात आले होते. शिरूर ताजबंद येथील संस्कार शाळेजवळील पडोळे यांच्या भाड्याच्या जागेमध्ये सदरील पोल उतरवण्यात आले होते. त्यापैकी 14 पोल हे कंपनीने नेले होते. शिल्लक 159 पोल, ज्याची मूळ किंमत 22,09,347 रुपये होते, ते सर्व पोल ठेकेदार हर्षवर्धन यादव यांच्या ताब्यात होते. मात्र कामासाठी दिलेले लोखंडी पोल कामाकरता न वापरता परस्पर लंपास करून कंपनीची फसवणूक केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. वरील तक्रारीवरून अहमदपूर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्मिता जाधव या करत आहेत.